तर नमस्कार मित्रांनो, मी आपला दीपक, माझ्या Mi kokankar या यूट्यूब चॅनलला आपलं हार्दिक स्वागत. आता आम्ही निघालो आहे थोडं फिरायला आणि माझ्यावर आहे छोट्या, म्हणजे आमचा चैतन्य, तो पाहू शकता, तो पण आहे बरोबर. तर आम्ही जरा फेरफटका मारून येतोय. गावाचं निसर्गरम्य वातावरण आपण बघू शकता. माझ्या पाठीमागे आमचं हे घर आहे, घराच्या पाठीमागं हा रस्ता आहे. आता रस्ता खूपच मस्त असं डांबरीकरण झालेलं आहे. तर आता पुढे बघूया काय काय भेटतं आम्हाला. रस्ता मस्त असं डांबरीकरण आणि खूपच असं निसर्गरम्य वातावरण आहे. बाप्पांची गाणी चालली आहेत आजूबाजूला, की गणेश चतुर्थी निमित्त सगळ्यांच्या घरी असंच असतं. आता आपण पुढं मेन रस्त्यावर जाऊया, तिकडे काय होतं काय बघूया. हा बघा आमचा छोट्या, तो आजारी असतो, त्याला बोलता बिलता येत नाही, त्याच्यामुळे त्याला आम्ही सोबतच घेऊन फिरत राहतो. तो आणि मी आता चाललो जरा फेरफटका मारण्यासाठी. तुम्ही बघू शकता संपूर्ण भात शेती लावलेली आहे. आता आम्ही तीच बघण्याचा प्रयत्न करतोय. तर असं निसर्गरम्य वातावरण आहे मस्त असं. गावाला जरी 4 दिवस जरी आलं तरी वाटतं की किती दिवस आम्ही गावापासून लांब राहतो मुंबईला. तर आता आलेलो आहे. हे बघा भात शेती आहे इकडे. आणि मित्रांनो बघू शकता तुम्ही गावची हिरवळ कशी आहे ती. संपूर्ण असं वातावरण प्रफुल्लित झालेलं आहे की कुठे काय चाललंय, एकदम मस्त असं. सांगण्याचा उद्देश एक आहे की गाव हे गावच असतं, गावासारखं काही नाही. तर मित्रांनो तुम्ही मुंबईला कितीही राहा, कितीही खा, कितीही प्या, पण ते शरीराच्या हिशोबाने ते तुम्हाला काही उपयोग नाही. कारण माणसाला जर भूक लागते तेव्हा खातो ते ठीक आहे, पण ते ज्याच्या पौष्टिक गोष्टी पाहिजे ते आपल्या निसर्गरम्य वातावरणातच भेटतात. जसं की आता आम्ही गावाला आलेलो आहे, मी आणि छोटे आता फिरतोय जरा, त्याला पण तेवढंच विरंगुळा, कारण तो दिवसभर घरीच असतो. तर माझ्या पाठीमागे बघू शकता की इकडे निसर्गरम्य वातावरण आहे आणि आम्ही आहे मेन रोडला. इथे बघा सगळीकडे भात शेती आहे, सगळीकडे चहूबाजूला तेच आहे.
तर मित्रांनो, समोर बघू शकता, बबलू जो आता फिरायला गेलेला तो येतोय. तुम्हाला झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतोय मी की तो येतोय. त्याला थांब म्हणून इशारा केलाय मी. आता बघूया तो काय काय आमच्यासाठी गिफ्ट आणले का. हिंडून फिरून आलाय. कुठं गेलतास रे? कधीपासून आम्ही वाट बघतो इकडे. हा, कुठे गेलेला? आत्याकडे तुझ्या? काय भेटलं खायला? काय काय खायला नाही आणलंस ते?
नाही भेटलं.
अरे काय तू असा कसा तू रे? हा, याच्यात लाजतोय काय? हा.
तू काय काढतोय? मला नाही काय येते, तू का काढतोय?
प्रकारे बबलू आम्हाला भेटला होता, पण तो काही न बोलता पुढं पुढं जातोय. त्याला काय झालं काय माहिती. तर आता आमचं फिरणं झाले, आता आम्ही चाललोय घरी.
ते बघा लाल परी.
ही पहा, आमच्या पाठी दिसते ती एकदम कोकणाची लाल परी जाताना.
Bye bye.
लाल परीचं आम्ही दर्शन घेतलेलं आहे आणि मस्तपैकी आता आम्ही निघालोय आपल्या घरी.
आमच्या पण, आपल्या पण घरी.
तर मित्रांनो, आता आम्ही निघालोय घरी. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. तोपर्यंत लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आपल्या चॅनलला. धन्यवाद.